कोपरगाव येथे गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाखाली एक अज्ञात महिला पाण्यात पडून वाहून गेल्याची घटना 30 जून रोजी घडल्याची माहिती समोर येत असून पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि गोदावरी आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने सदर महिलेचा 3 दिवसांपासून बोटीच्या साह्याने शोध सुरू आहे. मात्र अद्याप त्या महिलेचा शोध लागलेला नाही. 30 जून रोजी एक अज्ञात महिला मोठ्या पुलाखाली गेली होती आणि ती पाण्यात पडून वाहून गेल्याची माहिती काही नागरिकांनी शहर पोलिसांना दिली होती. सदर माहिती मिळताच पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनाच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने बोटीच्या साहाय्याने त्या महिलेचा 3 दिवसापासून शोध सुरू केला होता. मात्र अद्यापही ही महिला मिळून आलेली नाही. आज सदर महिलेचा शोध शहर पोलीस स्टेशनचे police head constable Prasad Sonawane, नगरपालिका अग्निशमन अधिकारी भागवत धायतडक, फायरमन प्रमोद सिंगर, विशाल कासार, वाहन चालक प्रशांत शिंदे, संजय विधाते, कोपरगाव गोदावरी नदी आपत्ती व्यवस्थापनाचे सुषमा खिलारी, अरुण गंगावणे यांच्या वतीने बोटीच्या साह्याने गोदावरी नदी पात्रता मोठ्या पुलापासून मनाई संवत्सर पुलापर्यंत शोध घेण्यात आला आहे. सदर महिला कोण आहे, ती महिला कोणत्या पुलाखाली का गेली होती, ती महिला पाण्यात पडली की तिने स्वतःहून पाण्यात उडी मारली, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत.